आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र. सगळ्यांना मी आवाहन करतोय की कॉमन मॅन न्यूज चॅनल मी त्या सुरू करतोय 28पासून. 28ला कोणाला शक्य झालं नाही काही अडचणीमुळे, तर निश्चितपणे कधी आपण यावं आणि आपले जे काय विचार असतील, सामाजिक असो किंवा राजकीय असो किंवा अनेक क्षेत्रातले असो, आपले विचार इथे आपण मांडावेत आणि निश्चितपणे त्याचा प्रचार जो आहे, प्रसार जो आहे आपण करणार आहोत. काही नागरिकांच्या समस्या असतील त्या सुटत नसतील तर त्यांनी यावं, त्यांच्या समस्या मांडाव्यात आणि नुसतं मांडणार नाही तर आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि सुटण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे आपण सगळ्यांनी यावं. सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना आहे, सामाजिक संस्थेत काम करणाऱ्या लोकांना आहेत, वैज्ञानिक लोकांना आहे, डॉक्टर्स, वकील आणि औद्योगिक क्षेत्रातले किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये साहित्यिक, कविता करणारे असे कोणी असो, सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर असे कोणी येऊत आणि हे करूत. एवढंच मी आज आपल्याला सांगतो. आपला कॉमन मॅनचा म्हणजे सर्वसाधारण नागरिकांचा आवाज उठवण्यासाठी हे चॅनल सुरू केले.
एक मिनट का फटाफट बाइट रिकॉर्ड कर लेते हैं और निकल जाते हैं. सिर्फ एक मिनट का बाइट.
ये कल्याण फास्ट मेरा अपना ऑलरेडी चल ही रहा है, तो अभी कॉमन मैन का जो है सिर्फ के लिए जो है ये करें, जिसके अंदर सब ये करेंगे.
क्या मोबाइल
कल्याण फास्ट तो मेरा चल ही रहा था.
जय महाराष्ट्र. आज कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलचा आमचे अजीज गफारभाई शेख आणि आमचे ज्येष्ठ बाळा हरदास काका यांच्या प्रयत्नातनं हे जे कॉमन मॅन यूट्यूब चॅनल तयार होत आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न मांडले जावे, सत्य लोकांच्या समोर द्यावं ही अपेक्षा व्यक्त करत हे चॅनल खूप मोठं व्हावं या शुभेच्छा देते. Thank you. Jai Maharashtra.
हा ना, मग
<laughs> अरे हो, सत्कार करने का गुलदस्ता लाया हूँ.
गुलदस्ता, गुलदस्ता. वो होगा, सत्कार घर में होगा. एक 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 मिनिट, एक मिनिट.
ताई, फक्त एक मिनिट बसा ना, ते शॉल आणि तो आणलं मी. एक मिनिट, एक मिनिट.
अहो, इकडे एक खुर्ची आहे म्हणून म्हटलं इकडे जा.
ते पुण्य.
ऐका ना, एक खुर्ची या ना इकडे.
नाही, नाही, तुम्ही थांबा. ते शिवसेने, जे शिवसेनेत पक्ष घेतला, मुंबईवर आले.
अध्यक्ष.
हा, अध्यक्ष. अध्यक्ष कोण आहे?
चला, आम्हाला पुढचा कार्यक्रम.